बडनेरा येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती साजरी करण्यात आली. शनिवारी मध्यरात्री हजारो भीम अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना हार अर्पण करून वंदन केलं. ढोलताशे, डीजे व फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी घोषणा देण्यात आल्या. बडनेरा येथील समता चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुनराकृती पुतळा समिती तसेच बसस्थानकानजीक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती कपिल मंडळ या ठिकाणी हजारो भीम अनुयायांनी गर्दी केली.
बडनेरा येथील समता चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुनराकृती पुतळा समितीचे तसेच बस स्थानकानजीक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती कपिल मंडळ या ठिकाणी हजारो भीम अनुयायांनी मध्यरात्री महामानवाला अभिवादन केले. ढोल ताशे वाजवून आतिषबाजी करण्यात आली. अनेक राजकीय नेत्यांनी आपल्या समर्थकांसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन केलं. यामध्ये खासदार नवनीत राणा, अमरावती लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आमदार बळवंत वानखडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील खराटे, संकल्प बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते नितीन कदम, आधार बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष राहुल शृंगारे आदी विविध पक्षाचे नेते व पदाधिकारी यांनी हजेरी लावली.
सर्वप्रथम मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वरत्न बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या भारताच्या प्रत्येक नागरिकावर त्यांचे अनन्यसाधारण उप उपकार आहेत आणि त्यांच्या संविधानानं आज हा देश चालतो आहे, त्या बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती आहे. त्यानिमित्त मी सर्व भारताच्या नागरिकांना, माझ्या सर्व बांध बांधवांना, भगिनींना हार्दिक शुभेच्छा देतो. आमच्यासाठी वास्तविक पाहता हा सर्वात मोठा क्षण असला पाहिजे, सर्वात मोठा सण असला पाहिजे, कारण ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर हा देश चालू आहे त्याच्यावर सर्वसामान्य नागरिक जगत आहे आणि ज्या संविधानाचा अपमान करण्यासाठी आज हे सरकार त्यांचं संविधान बदलण्यासाठी प्रयत्न करतायत, त्या सरकारचा निषेध करून आमच्या सर्वप्रथम आज देशातली परिस्थिती ज्या पद्धतीने आहे त्या धर्तीवर आम्ही आम आमच्या अमरावतीचा बळवंत भाऊ वानखडे या आमच्या अत्यंत साध्या, अत्यंत निरागस, अत्यंत सालस आणि अत्यंत कर्तव्यदक्ष उमेदवाराला निवडून आणण्याची शपथ आज आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी घेतो आणि त्यांना निवडून आणून दिल्यानंतर आमची खरी त्यांना श्रद्धांजली किंवा त्यांच्या वाढदिवसानिमित्त अभिवादन ठरेल. मी माझ्या सर्व बांधवांना मी विनंती करेल की अशी संधी कधी येत नाही. असा चांगला माणूस जो ग्रामपंचायत सदस्यापासून तर आमदारापर्यंत, म्हणजे सरपंच असो, जिल्हा परिषद असो, जिल्हा परिषद सदस्य असो, जिल्हा परिषद सभापती असो आणि त्यानंतर आमदार असो, आणि यावेळेस नक्कीच तो खासदार सुद्धा बनणार आहे.
सुनील भाऊ, तुमच्या गटात तुमच्या गटात
हा पहिला माणूस होईल ज्याचा इतिहास घडेल की सर्व स्तरावर तो इलेक्शन लढून जिंकलेला.
सुनील भाऊ, तुमच्या गटात काहीतरी दोन चार दिवस आधी वाचलेलं आहे, पेपरात वाचलेलं आहे, आमच्या चॅनलसुद्धा दाखवलेलं आहे, काहीतरी अशी गटबाजी झालेली आहे, काही ते भांडणे आले, त्या संदर्भात आपण काय बोलणार?
दादा, प्रत्येक घरात वैचारिक मतभेद असतात आणि तसे प्रत्येक गटात किंवा प्रत्येक पक्षात सुद्धा असतात आणि वैचारिक मतभेद हे जिवंत मनाचं लक्षण आहे.
जेव्हा म्हणजे ते म्हणतात ना, शांती तो मुर्दों में होती है, क्रांती जिंदा दिलों में, हे बाळासाहेबांचं वक्तव्य आहे.
याचा याचा निरसन आपण कसा करणार?
निरसन काहीच नाही, वैचारिक मतभेद असतात, आमच्या पक्षातला आमच्या घरगुती वाद आहे आणि तो एकमेकाच्या विचाराची आदानप्रदान करून दोन मोठे लोक बसून आपसात आपोआप निपटून जाते. आणि याचा परिणाम याचा परिणाम या निवडणुकीत असा होणार आहे की आम्ही दोघंही सुद्धा जे ज्या लोकांचा वाद होता, वैचारिक मतभेद होते, दोघंही जोमानं काम करून कोण जास्त चांगलं काम करून या माणसाला निवडून आणणार यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
प्रत्येकाला
माझ्यासोबत जुळलेले आहेत नितीन भाऊ कदम, सामाजिक कार्यकर्ते. चौदा एप्रिलच्या या पूर्वसंध्येवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण कृती पुतळ्यासमोर समता चौकात बडनेरा येथे उपस्थित झालेले आहेत आणि त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. काय बोलणार भाऊ या संदर्भात आपण?
सर्वप्रथम मी जय भीम बोलतो. आणि आज जे अमरावती शहरामध्ये आज महाविकास आघाडीचे उमेदवार आहे बळवंतराव वानखडे, एक यांना न्याय देणे आपण पाहिलाय, पाच वर्षापासून खासदार आहे, यांचे पती तो पंधरा वर्ष आमदार आहे, यांनी जे नौटंकी केली आहे नौटंकीला उत्तर द्या. त्यांनी पाहिलं आपल्या एस सी समाजाचं तो यांनी अपमान केलाय. आज यांनी आपला एस सी समाजाचा एक दहा वर्षापहिले एक आपला एक उमेदवार असता एक समाजामध्ये त्याला हे झालं असतं. सुप्रीम कोर्टातून यांनी पाहिलं, तिथून मॅनेज केलं, काय असतं मी आरोप नाही करत. ज्या दिवशी फॉर्म भरणं होता यांचा त्या दिवशी म्हणजे असं कसं होते का, ज्या फॉर्म भरत त्या दिवशी जजमेंट येते. हा जजमेंट तुम्ही म्हणजे फॉर्म भरताना ज्या दिवशी भरतो त्या दिवशी जजमेंट येऊन म्हणजे लोकांनी एक भूल हे करून आले, भुलतापा देऊन आले.
होऊ घातलेल्या निवडणुकीत आपलं भूमिका काय राहील?
आमची बळवंतराव वानखडे आमचा संकल्प शेतकरी संघटना आहे, बर पूर्ण पाठिंबा त्या. मी एक पाटील समाजाचा माणूस आहे, आम्ही बळवंतराव पूर्ण ताकद कमीत कमी तीन ते चार लाख मतांनी बळवंतराव वानखडे निवडून येईन. कारण की आता आता हा वेळ आलेला आहे, कारण की आपल्या समाजाला जो न्याय भेटायला पाहिजे. यांनी जे खोटे कामं केले, कास्ट सर्टिफिकेट एक्स वाय झेड काय काय केले, कारण आपल्या इथे हे भूमाफियात यांनी जे गुंडा राज आणला इथं अमरावती शहरामध्ये. आज आपल्या अमरावती मतदारसंघामध्ये एक बळवंतराव वानखडे हा एक शेतकरी पुत्र होता, पुत्र आहे, मी एक शेतकरी आहो. जो माणूस ग्रामपंचायत सदस्य ते ग्रामपंचायत आपला सरपंच, जिल्हा परिषद, जिल्हा परिषद ते आमदार, आमदार ते खासदार, ही आता लढाई गेली दिल्ली. दिल्ली जे दिल्लीवर हे करायचं आहे ते आपल्या अमरावती करायचं हे हे आहे. आपण सगळ्यांनी बळवंतराव एक चांगला सपोर्ट करा. जातीभेद विसरू नका. हे लोक एवढे नालायक आहेत. हे बंटी आणि बबली, मी आरोप करतो यांच्यावर, यांनी फार मोठा भ्रष्टाचार. आपल्या इथं हे भूमाफिया म्हणून आहे, एक गुंडा राज यांनी आणलेला आहे. गुंडा राज आपल्या शहराला खतम खतम करायचा आहे. म्हणून ह्यावेळेस बळवंतराव वानखेडेला चांगल्यात चांगल्या मताने, आज आम्हाला अंदाज आहे की तीन ते चार लाख मतांनी निवडून येईल, त्याच्यात जास्तीत जास्त हा एक रेकॉर्ड इतिहास झाला पाहिजे. याच्यानंतर अमरावती शहरामध्ये असा कोणताच नवटंकी आमदार आणि खासदार उभा राहायची हिंमत नाही करायला पाहिजे. हेच माझं चौदा एप्रिल बाबासाहेब आंबेडकर यांची त्या बरं सगळ्या बुद्धवासियांना आम्ही मराठा समाज, आमचा मराठा समाज सगळा सोबत आहे भाऊच्या.
महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आजच्या जयंती दिनानिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो व आज बाबासाहेबांच्या जयंती दिनानिमित्त आज जे आपल्या भारत देशामध्ये ज्या प्रकारचं संविधान धोक्यात येण्याचा जो कारस्थान सुरू आहे तो उधळून लावण्याकरता आज आपण सर्व बहुजन समाज एक प्रण घेऊन बाबासाहेबांनी सांगितलेला विचार आणि त्यांनी सांगितलेलं क्रांतिकारक मुवमेंट ह्या माध्यमातून आपण सर्वांनी कार्य करावं. नवयुवक ह्या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत, मी त्यांना सुद्धा विनंती करील की आपण सर्व येणाऱ्या जो काही लोकसभेचा जो इलेक्शन आहे त्यामध्ये आपण विचारपूर्वक मतदान करावं आणि आपल्या संविधानाला वाचवावं आणि बाबासाहेबांनी सांगितलेल्या मुवमेंटवर आपण चालवावं, एवढीच मी अपेक्षा करील आणि सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त शुभेच्छा देतो. जय भीम, जय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन केलं. याप्रसंगी जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा, संविधानाचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय अशा गर्जनांनी परिसर दणाणून गेला. कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याकरिता बडनेरा पोलीस संपूर्ण कार्यक्रमावर नजर ठेवून होते.